Shri Mahavir urban बँकेच्या नुकत्याच निवडून आलेल्या संचालक मंडळाच्या तज्ज्ञ संचालकपदी श्री नितीन श्रीनिवास नावंदर व नंदकिशोर रामकृष्ण उदगिरी यांची सन 2023-24 ते 2028-29 सालाकरिता निवड करण्यात आली. सदर निवड दिनांक 5 जानेवारी 2024 रोजी बँकेच्या मार्केट यार्ड शाखा येथे सोलापूर येथे भरलेल्या संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये सर्वसंमतीने निवड करण्यात आली. सदर सभेच्या अध्यक्षपदी बँकेचे संस्थापक व विद्यमान चेअरमन दीपक मुनोत व व्हाईस चेअरमनपदी श्री संजय सेठिया हे होते. याप्रसंगी सदर निवड झाल्यानंतर श्री दीपक मुनोत व सर्व संचालकांनी श्री श्रीनिवास नावंदर व श्री नंदकिशोर उदगिरी यांचे सत्कार करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी श्री नितीन नावंदर व श्री नंदकिशोर उदगिरी यांचे संस्थापक व विद्यमान चेअरमन श्री दीपक मुनोत यांच्या नेतृत्वाखाली बँक वेगाने प्रगती करीत असल्याचे सांगून आज अखेर बँकेच्या पाच शाखात कार्यरत असून बँकेच्या एकूण ठेवी 471 कोटी व कर्जे 270 कोटी असल्याचे सांगितले. तसेच बँक डिजिटल तंत्रज्ञानाचा अवलंब करून रुपे डेबिट कार्ड, मोबाईल बँकिंग व QR कोडची सुविधा देत असल्याचे सांगितले. बँकेने 10% लाभांश जाहीर केला आहे. सदर कार्यक्रमास बँकेचे संचालक रवींद्र गुजराती, नारायण गंजी, गोविंद भैया, गौतमचंद संचेती, संतोष भंडारी, श्रीनिवास चिलका, भैरूलाल कोठारी, श्यामसुंदर पवार, सौ माधुरी पारेख, गिरीश देवरमणी तसेच नूतन संचालक इंदरमल जैन, चेतन बाफना, राजशेखर हिरेमठ, अरुण साळुंखे, सौ पूनम लोणावत उपस्थित होते.